नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आज मी हेअरस्टाईलवरती व्हिडिओ बनवत आहे. माझे शॉर्ट व्हिडिओ असतात हेअरस्टाईलवरती, की म्हणजे आपण डेली यूजसाठी कुठल्या हेअरस्टाईल करू शकतो, साध्या सोप्या अशा सिंपल अशा हेअरस्टाईल. तर त्याच्या त्याच्यानुसार मी काय करते, एक असा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा असं मग विचार केला मी आणि एक कमेंट पण आली होती त्याच्यावरती मला. तर मग मी तुम्हाला डेली यूजसाठी जे की तुम्ही साडीवरती आणि ड्रेसवरती अशा कुठल्याही आउटफिटवरती तुम्ही हेअरस्टाईल करू शकता, अशा साध्या चार हेअरस्टाईल दाखवणार आहे. एकदम सोप्या आहेत आणि तुम्ही लगेच करू शकता, त्यात काही एवढं म्हणजे हे नाही आहे आणि अवघड वाटण्यासारखं पण नाही. तुम्ही करून बघा आणि एकदम सोप्या हेअरस्टाईल आहे, तुम्हाला मी दाखवते. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. पहिली हेअरस्टाईल दाखवते तुम्हाला मी. तर सुरुवातीला आपल्याला काय असा एक कोंब लागणार आहे, ज्या ज्याचे काही जास्त मोठे दात नसणार आहेत आणि जास्त छोटे पण नसणार आहेत, मीडियम साईजचे असा कोंब किंवा तुमच्याकडे कुठला असेल तो घ्या तुम्ही. आणि पिना लागणार आहेत आपल्याला. तर पहिली हेअरस्टाईल मी दाखवते तुम्हाला. आपल्याला काय करायचं आहे, आता मी पफ, माझ्या पफच्या हेअरस्टाईल थोडे जास्त असतात कारण मी जास्त असे पफिंगच्याच हेअरस्टाईल करते. तर तुम्हाला मी पफचे हेअरस्टाईल दाखवते. दोन्ही साईडला काय करायचं, एकदम ॲक्युरेट आलं पाहिजे असा समोरचे केस घ्यायचे. तर हे असे केस घ्यायचे आणि ह्या हेअरस्टाईलवरती कसं कुठलंही तुम्ही साडी जरी घातली किंवा ड्रेस जरी घातला ना तरी ही हेअरस्टाईल सूट होते. आणि आता हे जे आहे ना याला काय करायचं, आता हे तुम्हाला जास्त पफ असं पाहिजे असेल तर याला बॅक कोमिंग करायची आतल्या बाजूनं, हे असं कंगव्याने असं बॅक कोमिंग करायचं याला. आणि नंतर काय करायचं, परत वरून थोडंसं असं घ्यायचं आणि याला असं एक छोटासा नॉर्मल असा आतल्या बाजूनं पीळ घालायचा आणि याला थोडंसं पुढं असं घ्यायचं. हे बघा असा आपला पफ आलाय, तुम्ही बघू शकताय कसा पफ आलाय. आता याला पिना लावायच्या. तर हे बघा छान दिसतं, चेहरा उचलून दिसतो. आणि तुमचे जर शॉर्ट केस असतील तर तुम्ही केस मोकळे पण सोडू शकता आणि जर लॉंग असतील तर तुम्ही खाली वेणी घालू शकता लूज, किंवा म्हणजे काही तुम्हाला जे पाठीमागं म्हणजे छान वाटेल. तर ही अशी आपली पहिली हेअरस्टाईल झालेली आहे. आता दुसरी हेअरस्टाईल, दुसरी हेअरस्टाईल याच्यावरती दाखवते. असाच सेम पफ घ्यायचा आणि आता पफ घेतल्यानंतर आता हे जे आपले दोन्ही साईडचे केस आहेत ना, तर काय करायचं, या साईडचे केस असे घ्यायचे उचलून, हे वाले, आणि याला असं राऊंड राऊंड पिळा घालायचा असा पाठीमागे. हे बघा, असा पिळा घातला तर इथं पिना लावायच्या. इकडून एक पिन लावली आणि या साईडचं पण सेम घेतलं ना, यालाही पिळाला हे करायचं, पिळायचं आणि पाठीमागं पिन लावायची. तर हे बघा, हे पण सुंदर दिसतं. पाठीमागून बघू शकताय तुम्ही, असं छान वाटतं हे पण. आणि एक खाली तुम्ही काही म्हणजे वेणी घाला किंवा मोकळे सोडा, छान दिसतं. तर ही एक अशा प्रकारची हेअरस्टाईल झालेली आहे आपली. आता तिसरी हेअरस्टाईल दाखवते तुम्हाला. आपल्याला हे आता सोडावं लागेल. आता या हेअरस्टाईलमध्ये काय करायचं आहे, असा मधून भांग पाडायचा आणि हे बघा असं मधून पार्टिशन केलं की या बाजूचे एवढे केस घ्यायचे, म्हणजे की तुम्ही असे असे एवढे केस घ्यायचे घेतले तर याला पिळा असं थोडंसं पिळा मारायचा, असं गोल गोल राऊंड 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 असं फिरवायचं आणि इकडे पाठीमागं पिना लावायच्या. तर माझं एका पिनामध्ये बसलेलं आहे, हे या साईडचं झालंय. सेम तेच या साईडलाही करायचं, तेवढेच बरोबर केस घ्यायचे आणि पाठीमागं पिळा मारायचा त्या केसांना गोल गोल आणि पिना लावायच्या. तर हे बघा, हे पण सुंदर दिसतं. तुम्हाला जर जास्त पफिंग असं पाहिजे असेल तर थोडंसं वरती घेऊन याला असं हे करायचं आणि समोर जर तुमचे केस कमी असतील तर असे पुढल्या बाजूला केस घ्यायचे. आणि हे बघा, हे तुम्ही खाली पाठीमागे केस पण सोडू शकता किंवा लांब असतील तर वेणी घालू शकता. ही पण हेअरस्टाईल कुठल्याही याच्यावरती सूट होते. तुम्ही साडीवरती जरी केली किंवा ड्रेसवरती जरी केली तरी चालेल. ही सुंदर दिसते. तर चला मी तुम्हाला चौथी हेअरस्टाईल नाही या साईडने असा तुम्हाला भांग पाडायचा आहे, म्हणजे तुमचा जिथून कुठून भांग असेल तिथून भांग पाडा तुम्ही. आणि भांग पाडल्यानंतर हे बघा, ह्याला असं थोडंसं इकडे घेऊन इकडून ह्याचं हे असं पार्टिशन घ्यायचं इथून जिथून असतील ते, आणि हे पाठीमागचे पाठीमागे केस सारायचे. हे आलेले पुढे जे केस आहेत ना याला व्यवस्थित कोंब करायचं. आणि जर तुम्हाला इथे पुढे पफ पाहिजे असेल या केसांचा तर काय करायचं, याला आतल्या साईडनं असं बॅक कोमिंग करायचं, हे बघा हे असं. आणि मग नंतर या साईडने इकडून असं हळूच उचलून घ्यायचं याला आणि मग याला असं गोल गोल पिळा मारायचा आणि याला इकडे असं पाठीमागं लूज सोडायचं समोरल्या बाजूने थोडंसं आणि पाठीमागे पिण्या लावायच्या.
आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे पाठीमागे टाकून जर तुमचे लॉंग केस असतील तर तुम्ही वेणी घालू शकता आणि शॉर्ट असतील तर मोकळे सोडू शकता. हे या साईडचं झाल्यानंतर इकडून हे जे आहेत ना हे पण घ्यायचे असे आणि यालाही असा पिळा मारायचा. आणि इकडे पाठीमागे पिना लावायच्या. तर हे बघा, ही पण सुंदर दिसते. तर ह्या अशा एकदम सोप्या साध्या लगेच होणाऱ्या पाच मिनिटात होणाऱ्या हेअरस्टाईल मी तुम्हाला दाखवल्या त्या आणि लगेच होतील, वेळ जास्त लागणार नाही. आणि ड्रेसवरती जरी केल्या, साडीवरती जरी तुम्ही केल्या तरी चालेल. खाली जर तुम्ही मोकळे जरी सोडले तरी सुंदर दिसेल, वेणी जरी घातली तरी छान दिसेल. तर अशा चार हेअरस्टाईल मी तुम्हाला दाखवल्या त्या. माझ्या हेअरस्टाईल कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा आणि जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि नेहमी खुश राहा, आनंदी राहा आणि असेच माझे व्हिडिओज बघत राहा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. धन्यवाद, बाय.